1. व्हिटॅमिन सी आणि इलेक्ट्रोलाइटचा समृद्ध, हायड्रेटेड आणि ऊर्जावान ठेवते. 2. उन्हाळ्यात शरीरातील पाणी कमी होते. शरीराला हायड्रेटेड ठेवण्यासाठी उन्हाळ्याच्या दिवसात लिंबू पाणी नक्की प्यावे. 3. त्वचेवर आलेल्या सुरकुत्या, वाढते वय कमी करण्यासाठी अँटी एजिंग दररोज लिंबू पाणी प्यावे. लिंबातील अँटीऑक्सिडंट्स वाढत्या वयाची लक्षणे कमी करतात, त्वचेवर निखार आणतात. 4. रक्तातील वाढलेल्या कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यासाठी लिंबू पाणी फायदेशीर आहे. 5. लिंबू पाणी प्यायल्याने पचनक्रिया सुरळीत चालते, पोटात गॅस होणे, पोट फुगणे, बद्धकोष्ठता, छातीत जळजळ होणे यासारखे त्रास होत नाहीत. 6. नियमित लिंबू पाणी प्यायल्याने वजन नियंत्रित राहते, तसेच कर्करोगापासून बचाव होतो. 7. सकाळी अनशापोटी कोमट पाण्यात लिंबू व मध टाकून प्यायल्याने वजन कमी होण्यास मदत होते. 8. लिंबातील व्हिटॅमिन सी रोगप्रतिकारशक्ती वाढवते. परिणामी सर्दी, खोकला यांसारखे आजार होत नाहीत. 9. लिंबू पाणी मनावर आलेला ताण, स्ट्रेस हलका करते. मानसिक ताण, काळजी, चिंता, डिप्रेशन या सर्वांवर लिंबू फायदेशीर ठरते. 10. मधुमेह, डायबिटीज पाणी असलेल्या व्यक्तींनी लिंबू पाण्याचे सेवन आवर्जून करावे. लिंबू पाणी शरीराला ऊर्जा प्रदान करण्याचे काम करते. 11. घसा दुखत असेल किंवा गळा खराब झाला असेल तर कोमट पाण्यात लिंबू पिळून प्या, आराम पडेल. 12. हिरड्यांतून रक्त येणे, हिरड्या सुजणे यामध्ये लिंबू पाण्यात थोडेसे मीठ टाकून प्या, आराम मिळेल. 13. लिंबू पाणी प्यायल्याने ब्लड प्रेशर म्हणजेच बीपी नियंत्रणात राहतो. 14. शरीरात लोह शोषून आयर्न अब्झॉर्प्शन घेण्यासाठी लिंबू पाणी मदत करते. त्यामुळे रक्ताल्पता, अनिमिया सारखे विकार होत नाहीत. 15. अशा प्रकारे निरोगी राहण्यासाठी प्रत्येकाने लिंबू पाणी नक्की प्यायला हवे.